आता खूप लोकांना लोकांचे डोळे उघडले असतील की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळंसुद्धा फेकतो, तरी माझी ढेरी का आलेली आहे? याचं कारण तुम्ही जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं. कोणी केलं? इन्शुलिननी केलं. मग इन्शुलिन फॅटी ॲसिडचं रूपांतर तर फॅटमध्ये करून साठवतो, अमायनो ॲसिडचं रूपांतर वेगवेगळ्या प्रोटीन्समध्ये करतो आणि ते प्रोटीन शरीरामध्ये वापरले जातात. अशा प्रकारे शरीरामध्ये निर्मितीची कामं जी आहेत ती इन्शुलिन करतो. म्हणून इन्शुलिनला कॉन्झर्विंग हॉर्मोन असं म्हटलेलं आहे. ऊर्जा साठवणारा, निर्मितीचा संप्रेरक असं इन्शुलिनचं. जेव्हा तुमच्या रक्तामध्ये इन्शुलिनची लेवल वाढलेली असेल तेव्हा शरीर ऊर्जेसाठी ग्लुकोज वापरणार. जेव्हा इन्शुलिनची लेवल कमी होईल तेव्हा तुमचं शरीर ऊर्जेसाठी फॅटी ॲसिड वापरणार. हे आम्ही मेडिकलला असताना फर्स्ट इयरला शिकलो. याला डे सायकल, नाईट सायकल असं असं म्हणतात की दिवसा तुम्ही ग्लुकोज वापरता, रात्री तुम्ही फॅटी ॲसिड वापरता. आणि हे गणित जर व्यवस्थित जमलं तर पोट सुटायचं कारण नाही, चरबी वाढायचं कारण नाही. आता इन्शुलिनचं प्रमाण जर रक्तात वाढलं तर काय होतं? याला तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. तुम्ही गुगलवर टाकलं तुम्हाला हजारो रिसर्च पेपर मिळतील. त्याच्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं, ॲथेरोस्क्लेरोसिस नावाचा आजार होतो, रक्तवाहिन्या कठीण होतात, हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं. असे अनेक आजार हायपर इन्शुलिनेमियामुळे होतात. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट काय घडते ती अशी की इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. म्हणजे काय, तुमच्या पेशींना अशी अपेक्षा आहे की खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण व्हावं, पण काम झाल्यानंतर पटकन त्यांनी नॉर्मलला यावं, म्हणजे बेसलाईनला यावं, म्हणजे कमीत कमी लेवलला जावं खाली. आपल्याला पाहुण्यांच्या बाबतीत असंच वाटत असतं ना की आवश्यक तेवढा वेळ यावे, नंतर पुन्हा निघून जावे. काही पाहुणे कायमचे राहिले तर काय होतं, आपण फोनवर सांगायला लागतो मी नाही, मी चार दिवस गावाला जाणार आहे. त्याला आपण म्हणतो आपण रेझिस्टन्स डेव्हलप करतो ना, तसाच रेझिस्टन्स पेशी डेव्हलप करतात. म्हणजे काय करतात, फिजिकली त्यांचा आकार बदलतात. मग आकार बदलला की जसं तुम्ही एखाद्या कुलपावर दोन हातोडे मारले तर काय होतं, कुलपाला पोचा पडतो. मग पोचा पडल्या किल्ली लागत नाही. तसंच होतं की तुमचं इन्शुलिन असूनसुद्धा ते काम करू शकत नाही. मग मेंदूकडे संदेश जातो, तुमचं माप होतं चार युनिटचं, पण त्याने काय आता ते ग्लुकोज पेशीत जात नाही आहे. मग मेंदू म्हणतो ठीक आहे, याचं माप वाढवून द्या आता. मग चारचं सहा मा सहाचं माप होतं. मग त्याच्यात दोन चार महिने काम चालतं, धक्काबुक्की करून ग्लुकोज जातं.
परत रेझिस्टन्स वाढतो, पुन्हा मेंदू माप वाढवतो, सहाचं दहा युनिट करतो, त्याच्यावर चार पाच महिने काम चालतं. शेवटी अशी अवस्था येते की तुमच्या रक्तामधलं इन्शुलिन वाढलेलं आहे, तुमच्या रक्तामधलं ग्लुकोज पण खूप जास्त आहे, पण ते ग्लुकोज काही पेशीमध्ये जाऊ शकत नाही, मग ते लघवीतून बाहेर पडायला लागतं, तुम्ही खंगायला लागता, डॉक्टरकडे जाता, डॉक्टरकडे गेलं की उपाशी पोटची साखर साडेतीनशे आणि जेवल्यानंतर साडेचारशे. असं झालं की आम्ही तुम्हाला टाईप टू diabetes चा शिक्का मारतो. म्हणजे तुमच्या लक्षात काय आलं की तुम्हाला जो diabetes होतोय टाईप टू, हा इन्शुलिन निर्माण झाला नाही म्हणून झालेला नाही, हा इतकं इन्शुलिन निर्माण झालं पण ते सगळं बिनकामाचं आहे म्हणून झालेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे इन्शुलिनची लेव्हल वाढली तर लठ्ठपणा येणं आणि मधुमेह होणं टाईप टू, याचा अर्थ हे एकाच प्रवासातले टप्पे आहेत, माइलस्टोन्स आहेत. आता जर इन्शुलिनची लेव्हल कमी झाली तर काय होईल? पहिल्यांदी तुमच्या रक्तात जेवढी ग्लुकोज आहे तेवढी वापरली जाईल, मेंदूपुरती ठेवून बाकीची वापरली जाईल. तरी तुम्ही काही खाल्लं नाही तर मग काय करायचं? मग तुमचं ग्लायकोजन काढून त्यातून तुम्हाला चारशे कॅलरी ऊर्जा मिळेल. म्हणजे ग्लायकोजन हे काही सगळं संपवत नाही शरीर, थोडं ठेवतं, पण त्याच्यानंतर तुम्ही काही खाल्लं नाही आणि सकाळी मॉर्निंग वॉकला गेले समजा पाच किलोमीटर, मग ऊर्जा कुठून मिळणार आहे आता? मग तुमच्या शरीरामध्ये जिथे कुठे चरबी आहे ती चरबी बाहेर काढून जाळण्याचा कार्यक्रम सुरू होतो आणि मग तुमचं पोट कमी होतं, वजन कमी होतं. म्हणजे लक्षात काय आलं तुमच्या? ज्याला कोणाला या जगामध्ये वजन कमी करायचं आहे, ज्याला कोणाला पोट कमी करायचं आहे, ज्याला कोणाला चरबी जाळायची आहे, त्याच्या पुढे एकमेव मार्ग आहे इन्शुलिनची लेवल कमी करणे. हे केल्याशिवाय कोणाचंही वजन कमी होणार नाही, कोणाची चरबी जाणार नाही. मग आता इन्शुलिनची लेवल कमी करायची, कशी करायची कमी? कमी खाण्याचा फायदा आहे का कमी वेळा खाण्याचा फायदा आहे? कमी वेळा खाण्याचा फायदा आहे. म्हणजे मी स्वतःला शाबासकी देतो, कळलं लोकांना, कारण कमी खाऊन काय इन्शुलिन तेवढं तयार होणार ना, म्हणून कमी वेळा खाण्याचं महत्त्व आहे. मग आता अजून एक गृहपाठ तुम्हाला, तुम्ही इन्शुलिन किती वेळा तयार करता ते पहा. दोन हजार बारामध्ये मी दहा ते बारा वेळा इन्शुलिन तयार करायचो. सकाळचा चहा साखरेचा पडलं माप, दुपारी अर्धा कपच चहा घेतला मित्राबरोबर, पडलं एक पुन्हा माप. तुम्ही बघा आता तुम्ही किती वेळा करता. भाजीवाला आला त्याशी घासाघीस करताना चार अंगूर तोंडात टाकले, पडलं माप. मी सांगतो तुम्हाला, तुमचा उद्याचा दिवस आजच्यासारखा असणार नाही. काही खायला हात पुढे केला की इन्शुलिनची घंटी वाजणार.
पण लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स कशामुळे आहे? ह्याच्यामुळे की आता तुम्हाला सुखासुखी आजच्यासारखं उद्या राहता येणार नाही हे नक्की. तुम्हाला हे कळलं आता की आपण हे करतो याच्यामुळे इन्शुलिनचं माप पडणार आपलं. नाही, इन्शुलिनच्या मापाकडे लक्ष गेलं की तुमचं आयुष्य फार सोपं आणि चांगलं होणार, लक्षात ठेवा. मग कमी वेळा खायचं, किती कमी वेळा खायचं? संतांनी सांगून ठेवलेलं आहे आपल्याकडे. काय सांगितलं? एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी, आणि तीनदा जेवतो तो पाटकर. उगीच व्याख्यान घेतलं आपण. <laughs> हे सगळे ज्ञानी लोक जमा झाले इथे. <laughs> सगळ्यांना माहिती आहे ना, तीनदा जेवतो तो रोगी, सगळ्यांना माहिती आहे, पण तरी खातात. तर कळतं पण वळत नाही, अशी परिस्थिती आहे. तर आपण काही योगी नाही, आपण आपले भोगी लोक आहोत कलियुगातले. मग दोन वेळा खावं. आता तुम्हाला मी डाएट प्लॅन सांगतोय की डाएट प्लॅन काय नेमका आमचा साधा सोपा डाएट प्लॅन आहे. कडक भूक लागण्याच्या दोन वेळा ओळखा आणि त्या दोन वेळात जेवा. कडक भूक म्हटलं की काही लोकांनी एकमेकाकडे बघितलं म्हणजे काय, कारण आयुष्यामध्ये कडक भूक लागायचा अनुभवच घेतलेला नाही, भुकेच्या आधीच खातात. खूप लोकांना विचारतो मी, तुम्ही का खाता? मग लोक काही सांगतात, ऊर्जेसाठी खातो, कोणी म्हणतं कॅल्शियम, कोण काय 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 सांगतात. खरं कारण काय माहिती का? तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, बाकी दुसरं काही कारण नाही आहे. आता समजा अकरा वाजता अक्षरधारांनी इथे समोसे फिरवले, किती लोक नाही म्हणणार आहे सांगा बरं. आता जे लोक फॉलो करतात डाएट प्लॅन ते नाही घेणार, निदान माझ्यासमोर तर नाही घेणार, पण बाकीचे लोक सोडणार नाहीत. आणि फुकट असलं तर दोन खातील. <laughs> पण असं कोणी म्हणणार आहे का की आता एक तासभर लेक्चर ऐकलं, आता समोसा फिरवा जरा, असं कोणी म्हणणार नाही, कारण समोशाची काही भूक नाही कोणाला, पण मिळालं म्हणून आपण खातो, हे लक्षात घ्या. मग कडक भूक लागे, ज्याला कडक भूक केव्हा लागते समजतं तो नशीबवान माणूस, त्या दोन वेळा जेवायचं आहे. ज्याला नाही समजत त्यांच्याकरता जगात दोन पॅटर्न आहेत. एक आहे सकाळी नऊ संध्याकाळी सहा, दुसरा पॅटर्न आहे दुपारी साडेबारा एक, रात्री साडेआठ नऊ. तर कुठल्या एका पॅटर्ननी चालू करून द्या, तुम्हाला आठ दहा दिवसामध्ये ट्रायल अँड एररनी कळेल की आपली भूक नऊला नाही आहे दहाला आहे. त्याप्रमाणे एकदा तुमच्या वेळा ठरल्या की त्याच वेळेला जेवायचं. पंधरा वीस मिनटं मागे पुढे झालं तरी चालेल, पण आज नऊला जेवलं, उद्या अकराला जेवलं, परवा चारला जेवलं तर काय होईल? कुठला सिग्नल सांगितला मी? स्टार्वेशन सिग्नल, आणि पुन्हा ढेरी बाहेर. म्हणून त्या ठराविक वेळेला जेवायचं. काही लोकांना आम्हाला भूक नसते, एखाद्याला असं होतं भूक लागत नाही त्यावेळेला, कमी खा पण ती वेळ दौडू नका. तुम्ही नऊची वेळ असेल, भूक नाही तर ठीक आहे अर्धी पोळीच खा, पण त्या वेळेला खा.